प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारे. सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपला व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो. प्रियांनो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे आणि या संदेशामध्ये आपण बघणार आहोत की जगाची जी संस्कृती आहे, जगाची जी रीतिरिवाज आहेत, तुम्ही मंडळीमध्ये आणू नका. Don't bring the world culture inside the church. प्रियांनो, का जगभर जे आहेत लोक चर्च सोडतात? कारण काय झालेलं आहे की मंडळीने जे आहे जगाचे जे रीतिरिवाज आहेत, जगाची जी स्टाईल आहे, संस्कृती आहे, ती चर्चमध्ये आणलेली आहे आणि त्यामुळं या गोष्टी सर्व झालेल्या आहेत. आणि अशाच एका गोष्टीबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो. अशा पुष्कळ गोष्टी, पण अशीच एक गोष्ट आहे, हे तुम्हाला पण माहीत असेल की पुष्कळ जण जे आहेत, पुष्कळ मिनिस्ट्रीजमध्ये चर्चचे मेंबर काय करतात किंवा जे विश्वास आहे ते काय करतात, ते पास्टरांच्या पाया पडतात. आता हे पाया पडणं त्यांना कोण शिकवलं, कुठून या गोष्टी त्यांनी आणल्या? आता त्यांचा हेतू चांगला असेल, त्यांना वाटत असेल की आम्ही खूप पास्टरांना आदर करतो आणि म्हणून ते पाया पडतात, काही जण लोटांगण घालतात. प्रियानो, या गोष्टी चुकीच्या आहेत, या पवित्र शास्त्राच्या अनुसार नाहीये. आपण पास्टरांच्या पाया पडू शकत नाहीयेत. आणि पुष्कळ मिनिस्ट्री चर्चेसमध्ये मी बघतो, कारण असं का झालेलं आहे? कारण ते येशू ख्रिस्तापेक्षा मनुष्यावर जास्त विश्वास ठेवायला लागलेले आहेत. ते पास्टरांना देव मानायला लागलेले आहेत, ते ते पास्टरांना येशू ख्रिस्त मानायला लागलेले आहेत. आणि त्यांना वाटतं की पास्टरांना खुश केलं म्हणजे माझं पण जीवन चांगलं होऊन जाईल. चांगलं होणार नाही जेव्हा तुम्ही असा विश्वास करता. जेव्हा तुम्ही देवाचं गौरव, येशू ख्रिस्ताचं गौरव मनुष्याला देता तर काही चांगलं होणार नाहीये. कारण महिमा, आदर, गौरव हा फक्त येशू ख्रिस्ताला मिळाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जेव्हा हे पाय पडतात तेव्हा पास्टर पण काय बोलत नाही, ते पण खुश होतात. ही चुकीची गोष्ट आहे. त्यांनी बोललं पाहिजे. त्यांनी जे येशू ख्रिस्ताचं जे गौरव आहे ते स्वतःकडे घेतलं नाही पाहिजे. त्यांनी बोललं पाहिजे की हे चुकीचं आहे, पण बोलत नाहीत. आणि म्हणून लोकांना वाटतं की जे ते करतायत ते वाईट आहे, का त्यांना कोण बोलतच नाहीये. प्रियानो, ही चुकीची परंपरा आपण चर्चेसमध्ये आणलेली आहे. आपण जगाची परंपरा चर्चेसमध्ये आणतोय.
आणि हे थांबणं खूप आवश्यक आहे. म्हणून प्रियानो, हा व्हिडिओ पुष्कळ लोकांकडे शेअर करा, कारण बायबल म्हणते की जर तुम्ही मनुष्यावर विश्वास ठेवता तुम्ही शापित आहात. यर्मिया सतरा परमेश्वर असे म्हणतो, जो इसम मनुष्यावर भिस्त ठेवतो, मानवाला आपला बाहू करतो व ज्याचे अंतःकरण परमेश्वरापासून फिरते फिरले आहे तो शापित आहे. हालेलुया. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर धन्यवाद देतो यासाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.